आम्हाला समजून राहिलं Fraud आहे म्हणून, Scam आहे म्हणून, कारण मी ऑर्डरच नाही केला.
ते मला काहीच नाही पाहिजे.
अजून जबरदस्ती आहे का तुमची?
बस मला OTP पाहिजे फक्त. नाही, कारण मला कॅन्सलेशन करासाठी मला OTP लागते.
हां, आणि आता नाही दिलं तर?
काहीच नाही, माझी अपेक्षाच काहीच नाही.
हां, अजून झालं.
बस झालं, करा करा.
आता पुन्हा यायचं, आता हे असे पार्सल घेऊन यायचं नाही, कुठं जायचं नाही.
हा
बहुत आफत येईल. एक वर्षापासून Fraud चालू आहे, Scam, cash on delivery.
ठीक आहे ना, आमचं काम आहे हे वालं.
हां हां, असं सांगा.
इथं नाव आहे तुमचं भूषण कावे.
हां, सांगा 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 ना.
हा, भूषण कावे पार्सल आहे, ॲड्रेस आहे भूषण प्रसाद कावे.
हां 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 हां, अजून ते हे सांगा ना तुम्ही, कॅन्सलेशनचं ते OTP.
हे बा का Cancellation cod OTP पाहिजे मला कॅन्सल करायसाठी.
हां, दिलं नाही, आता दिलं नाही मी तर तुम्ही काय कराल?
दिला नाही तुम्ही.
हां हां, आता काय कराल आता?
हा, आम्ही काहीच नाही करणार. आम्ही
याचं पुन्हा याल का इथं? हां, दुसरीकडे जाल काय असं पार्सल घेऊन?
नाही, काही नाही. कॅन्सल केल्यावर का जे आमचं काम आहे ॲड्रेसवर आम्हाला जाणं आमचं काम आहे.
असं असं का? कोणती कंपनी होय हे?
आम्ही थर्ड पार्टी आहे, third express this courier third party आहे आम्ही.
कोणती company होय? Flipkart courier हे कोणत्या याचं होय?
ते माहीत नाही,
मग तो Fraud करून राहिला का?
तो करून राहिला, आम्ही नाही करून राहिला.
हां, तर तुम्हाला समजून नाही राहिलं का? आम्हाला समजून राहिलं, आम्हाला समजून राहिलं Fraud आहे म्हणून, Scam आहे म्हणून, कारण मी ऑर्डरच नाही केला.
आमचं काम आहे ते आमचं
मी केला का ऑर्डर? मला माहीत आहे ना, मला समजते ना.
मला माहीत नाही. आमचं काम आहे घरापर्यंत पोचवणे. आम्ही थर्ड पार्टी.
मला एक सांगा, मी समजा ऑर्डर नाही केला हे मला माहीत आहे ना, मग मी हे सांगून राहिलो तुम्हाला.
हा हा हो हा, मी जबरदस्ती केली तुम्हाला घ्या म्हणून गेली काही मग गेली नाही ना, करणारही नाही.
असे तुमच्याजवळ असे किती वेळ नाही केली, करताच नाही येत तुम्हाला, करणार आहे. आता मला सांगा, तुमच्याजवळ असे किती पार्सल येत असेल?
हा, आम्हालाही माहीत नाही. आमचं काम फक्त पोचवणे दरवाजापर्यंत.
किती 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 जण तुम्ही पोहोचवलं आतापर्यंत असं?
हा, आमचं हे बंद कामच आहे तसं.
त्याच्यावर फ्लिपकार्ट लिहून राहते, त्याच्यावर ॲमेझॉन लिहून राहते, कोणतेही कुठूनही बोलवलं तर त्याच्यावर लिहून राहते ना.
ते मला माहीत नाही, ते माहीत नाही आम्हाला.
ते नाही ना, म्हणजे तुम्ही त्याच्यात आहे Scam.
करा ना, का करायचं आमचं.
याचा अर्थ तुम्ही या Scam भागीदार आहे.
आम्ही कुरिअरवाले आहे. एक्सप्रेस कुरिअर, एक्सप्रेस कुरिअर अद्वैत नरते आमचं रेकॉर्ड आहे.
नाव सांगा तुमचं,
तुझं ऑफिस आहे, चालेल जा.
तुमचं नाव सांगा. कुठं आहे ऑफिस?
ये इथं रामनगरमध्ये जा.
ठीक आहे.
हो जा.
खूप खूप येऊन राहिले, याच एक्सप्रेस वेनच येऊन राहिले. ते ॲड्रेस हे ते त्याच्यात सेम पार्सल, सेम पार्सल, हे सेम पार्सल, याच्यात काहीच नाही आहे. हे असं हलते का कधी पार्सल?
ठीक आहे ना, करा ना, का करायचं
गोटे नाही करणार काय? <laughs> करणार काय?
झालं, जाऊ आता.